माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? खूप दिवसातून व्हिडिओ टाकते. तब्येत काय बरी नव्हती, पंधरा दिवस झाले तब्येत बरी नाही, पण तसंच उठून आपलं कामावर जाते. पण पहिल्यापेक्षा आता दोन दिवसापासून जरा बरं वाटतंय. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही काही नाही, तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आता आले कामावरून, जेवण बनवते. भात बनवला आणि काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण केलं आणि बाजरीच्या भाकरी करायच्या. ते काय आता पीठ आणलं, बाजरी दळायला ठेवली होती. तर भात घेतलाय बनवून आणि मसाला वाटून घेतलाय आणि आता वांग्याचं कालवण टाकले कढईमध्ये बनवले. बघा इकडं भात तयार झाला, तुम्हाला दाखवते. अजून भाकरी करायच्या. इकडे तयार आणि इकडे वांग्याचं कालवण टाकले शिजायला. वांगे मस्तपैकी असं हे बघा. मला आता वांग्याचं कालवणच करते, बरेच दिवस झालं केलं नाही. आणि आठ दहा पंधरा दिवसापासून जेवण पण नाही मला व्यवस्थित, जेवणच जेवण जात नव्हतं, खाऊ वाटत नव्हतं, पाणी पिऊ वाटत नाही, काही नाही. तर म्हणलं आता मस्त तिखट करते. तर टाकले आता शिजायला वांग, झाकण ठेवते आता कमी गॅस करून. इकडे अजून भांडे राहिलेत घासायचे, मसाल्याचा डबा घासायचा आहे, वाट्या काढून ठेवल्यात, घासायला टाकला डबा घासते. आणि घर वगैरे सगळं पुसून घेतलंय मी आता, स्वच्छ केलंय सगळं. हे बघा इकडं तेल आहे तिकडं कढाईमध्ये, किटली घासायला टाकली ना त्याच्यामध्ये सोडले ठेवले कढईमध्ये. पिशवीत बाजरीचं पीठ आणले. तर चला आता भांडे वगैरे घासून घेते आणि भाकरी करते. बाजरीच्या भाकरी करून घेते मी आता मस्तपैकी. कालवण इकडं होते, कमी गॅसवर ठेवले कढईमध्ये. इकडे भाकरी करते बाजरीच्या, दाखवते अशा भाकरी करते मस्त. तवा तापला नव्हता, अशी झाली वाटतं भाकर. चला घेते करून भाकरी. आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत आणि इकडे एक तव्यावर भाकर गरम गरम कडक केली मस्तपैकी. आणि इकडे वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे, काळ्या मसाल्यात बनवलंय. आता वाढून घेते, भूक लागली. आता वाढून घेतलंय आणि जेवण करते मस्त. बाजरीची भाकर, कांदा घेतलाय आणि वांग्याचं कालवण वाढून घेतलंय, मीठ पण घेतलंय कमी असलं तर. तर करते जेवण आता. आठ पंधरा दिवसापासून जेवणच नाही, दोन तीन घास खाल्ले का झालं, दोन तीन घास खाल्ले का झालं, जेवणच गेलं नाही. तर तब्येत एवढी खराब झाली माझी.
तर म्हणलं चला आता जेवण करते जरा, दोन दिवसापासून बरं आहे कालपासून, तर करते जेवण आता. आणि दिवाळी कुठं गेली, कोणकडे गेली म्हणजे माहीत नाही पडलं. दिवाळीच्या टायमाला तर लयच आजारी होते, उठता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं, एवढं आजारी होते. अशीच गेली दिवाळी या वर्षीची, काय काही केलं नाही, काय नाही, काय नाही, दिवाळी नाही केली यावेळेस, काय नाही. तर चला करते जेवण मग. वाटला व्हिडिओ सांगा नक्की, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ठेवते.